नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा, सकाळी सकाळची सकाळची सुरुवात अशी चहाने झाली. एकीकडे चहा ठेवला आहे आणि एकीकडे ठेवला आहे कुकर, कारण की टिफिनची तयारीसाठी. आणि मस्तपैकी चहा घेत बसली मग थोडंसं. सकाळी सकाळी फ्रेश झाल्यानंतर चहा घेतला ना तर छान दिवस जातो, मला तरी बरं वाटतं. आणि सकाळी चहा घेतला की पूर्ण दिवस छान जातो, नाहीतर मग नाही जात. आणि आमच्याकडे हलका हलका पाऊस पण चालला होता. म्हटलं अगोदर चाय घेऊन घ्यावं आणि मग आपले कामं आवरावे, कारण की कामं कसं मग एकदा कामाला लागले कामं काही संपतच नाही. म्हणून निवांत बसून अगोदर चाय घेतला आणि मग लागले मुलांच्या टिफिनच्या तयारीला, कारण की सकाळी शाळा असतं, मग अगोदर पहिले टिफिनच करून घ्यावं लागते. मग बाकीचे कामं तो शाळेमधून शाळेत सोडल्यानंतर मग चालत राहतं आपलं दिवसभर. म्हणून टिफिन बनवायला घेतला. आज टिफिनमध्ये काही नाही, काळे चण्याची भाजी होती आणि चपात्या बनवायच्या होत्या, म्हणून सकाळीच चाय ठेवला तेव्हाच चणे लावून दिले कुकरमध्ये आणि चणे छान बॉईल झाले. तोपर्यंत मग थंडे पण होऊन गेले आणि मग का चाय घेऊपर्यंत कांदा वगैरे लसूण वगैरे कट केला आणि चणे वगैरे फ्राय करायला घेतले मग. आणि सोबत त्यासाठी च चपात्या बनवायच्या होत्या, सोबतच दोन चपात्याही बनवून घेत असते. आणि अशा प्रकारे मग चणे वगैरे फ्राय केले आणि इकडे तयार झाला आपला टिफिन. टिफिन वगैरे त्या तयार झाला आणि यांना यांना पण नाश्त्याला चणे झाले. मग तेवढं एक काम कमी झालं माझं, नाहीतर नाश्त्याला काहीतरी वेगळं बनवून द्यावं लागतं. टिफिनमध्ये चणे आणि चपाती पॅक केली. मग आता आवरते यायचं, त्याला त्याचं आवरून देते, त्याला अगोदर झोपेतून उठवते, मग त्याचं आवरते आणि भेटते मी तुम्हाला थोड्या वेळात. तोपर्यंत त्याला शाळेसाठी रेडी करते. आणि बघा, त्याचं आवरल्यानंतर त्याचं जसं शाळेसाठी रेडी झाला आहे तो. आणि हलका हलका पाऊस चालला होता म्हणून छत्री काही सोडतच नाही, तसंही छत्री घ्यायला खूप आवडते त्याला, छत्रीसोबत खेळायला. आणि मग सकाळी त्याला देवा सांगत असते की देवाजवळ तो हनुमान चालिसा म्हणते, प्रार्थना कर म्हणून म्हणत असते त्याला. आता अर्धी हनुमान चालिसा शिकला आहे तो, पूर्ण नाही पाठ झाले पण अर्धी येतो. ठीक आहे, जेवढी झाली तेवढीच त्याला पाठ करायला म्हणजे बोलायला लावते मी सकाळी जायच्या अगोदर. आणि वरती देवा आहे त्याच्यामुळे तो खाली बसतो, त्याला आसन दिलं आणि खाली बसून तो हनुमान चालिसा म्हणतो. आणि रोज तसं करता मी, कारण की हळूहळू पाठ होऊन जाईल, एकदा तर काही होणार नाही. आणि रोज म्हणत राहिलं अर्धी तरी झाली असतील, आता बाकीची नंतर होईल हळूहळू प्रॅक्टिस. सवय रोज म्हटलं की सवय होते आणि मग होऊन जाईल. आणि मग बघा अशा प्रकारे मग त्याला शाळेत वगैरे सोडायला चालली होती. हलका हलका पाऊस होता, मग तर त्याला शाळा छत्री घ्यायची होती. म्हटलं ठीक आहे घे बाबा तू छत्री, तुला घ्यायची आहे तर. मग तिकडने आली आणि सगळे कामं आवरले. आणि आज आहे अंगारिका चतुर्थी, पूजा वगैरे केली. आणि बघा मला आज छान फुलंही मिळाले आहे जास्वंदाची बाप्पाला वाहण्यासाठी, आणि छान वाटते फुलं असली की पूजेसाठी. तिकडनं आल्यानंतर मला जायचं होतं कॅन्टीनला, थोडं सामान आणायचं होतं. आणि आमच्याकडे पाहुणे येणार आहे. आता पाहुणे कोण येणार ते तुम्हाला उद्या कळेलच कोण येणार आहे म्हणून. आणि बघा असं आहे आमच्या इकडं थोडंसं, इकडे सगळे कॅन्टीन आहे, वेगवेगळे आहे, स्टोअरची वेगळी आहे, सामानाची वेगळी, भाजीपाल्याची वगैरे वेगळी आहे. आणि कॅन्टीनमधनं आले, पुन्हा चेंज वगैरे केलं आणि सगळे कामं झाल्यानं होतेच मला सगळे कामं आवरलेच होते. आणि मग घेतलं स्वयंपाक करायला. आज थोडं जास्त स्वयंपाक करायचा होता, कारण की पाहुणे येणार तुम्हाला मी आधीच म्हटलं, त्याच्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा बनवायचं होतं. आणि इकडे डाळ भाताचा कुकर लावून दिला, वरण वगैरे लावून दिलं आणि तांदूळ वगैरे लावले आणि घेतली भाजीची तयारीला. आज भाजीमध्ये कारल्याची भाजी आणि भेंडीची भाजी असं बनवायचं होतं.
माझा तर उपवास होता, पण यांना आणि पा जे येतील पाहुणे त्यांच्यासाठी. आणि कारले दोन दिवस झाले आणून होते आणि ते खराब होत होते, म्हणून म्हटलं चला कारले बनवून घ्या. आणि कांदे बघा आता कसे खराब निघत आहे. मग कांदे कारले ठेवले फ्राय करायला. मी तेलामध्ये फ्राय करत असते कांदे हे कारले. आणि त्यानंतर कोबी थोडे गरम पाण्यामध्ये धुवून घेते, म्हणजे त्याचा वास वगैरे सगळ्यातून निघून जाते. आणि आपल्या इकडे कुकरही तयार आहे. आणि बघा आज अशाप्रमाणे कारल्याची भाजी, भात, वरण भात तयार होतात सगळं जेवणासाठी. आणि चपात्याही बनवल्या होत्या, पण चपात्या काही दाखवल्या नाही. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. बाय.